अहमदनगर शहरामध्ये गेल्या 35 वर्षांपासून ग्राहकांना चांगली सेवा देणारी एकमेव शिवम टीव्हीएस या दालनामध्ये नवीन दाखल झालेली टीव्हीएस आपाची आरटीआर 160 या गाडीचा लोकार्पण सोहळा माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या टीव्हीएस आपाची आरटीआर 160 4V यांचे LED headlight आणि LED tail lamp हे ग्राहकांसाठी प्रमुख आकर्षण ठरले आहेत आणि भारतामधील सर्वात स्वस्त स्पोर्ट्स बाईक म्हणून ही गाडी शिवम टीव्हीएस या दालनामध्ये 1,10,000 आणि 1,19,000 या किमतीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध आहे, अशी माहिती शिवम टीव्हीएसचे व्यवस्थापक यांनी दिली आहे. यावेळी स्वप्नील घुले यांनी नागरिकांशी आवाहन केलं की नागरिकांनी या टीव्हीएस अपाचीची टेस्ट राईड घेऊन निर्णय करावा.
बेस्ट पॉवरफुल रेसिंग बाईक आहे, ज्याचे आपले काही कस्टमर्स आहेत जे अनुभव पण घेत आहेत. ते वेळोवेळी आपल्याला जसं टीव्हीएसचं नवीन प्रोडक्ट येतं, प्रीमियमचं असेल किंवा कम्प्युटर प्रोडक्ट्स असेल, येतात टीव्हीएसचे जोडलेले आहेत. तर या गाडीची खासियत अशी आहे की ही गाडी प्रीमियम सेगमेंटमधली भारतातली सगळ्यात स्वस्त किमतीमधली ही गाडी टीव्हीएस मोटर कंपनीने लॉन्च केलेली आहे, ज्याची एक शोरूम प्राइस 1,09,000 2Vची आहे आणि 1,19,000 ही 4Vची आहे. तर ज्या रेंजमध्ये युनिकॉर्न, पल्सर्स या बाईक आहेत, त्याच्यापेक्षा तब्बल 10 ते 12 हजार किमतीने कमी आपल्या टीव्हीएसची ही गाडी आहे. ह्याच्यामध्ये फीचर्स खूप सारे आहेत, जवळजवळ 20 ते 25 ॲडिशनल फीचर्स आहेत. या फीचर्समध्ये तुम्हाला LED lamp भेटेल, टेल लॅम्प भेटेल, त्याचबरोबर मोड्स भेटतील. तीन टाईपचे मोड्स ह्याच्यामध्ये आहेत, रेन, अर्बन, स्पोर्ट्स, ज्याचा अभ्यास आपण 164Vमध्ये केलेलाच आहे. आणि ह्याच्यामध्ये ॲडिशनल अजून खूप सारे <clears throat> features कंपनीनं दिलेले आहेत. तर त्याचा उपयोग नक्कीच आपल्या या नवीन प्रोडक्टमध्ये नवीन ग्राहकांना मिळणार आहे. तर सगळ्यांना विनंती राहील की प्रत्येकाने या ठिकाणी जे उपस्थित मेंबर्स आहेत त्या सर्वांनी या प्रोडक्टची एक टेस्ट राईड घ्यावी या इव्हेंटच्या नंतर किंवा उद्या तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, आणि या <clears throat> गाडीचा टच अँड फीलचा अनुभव घेऊन आम्हाला शेअर करावा. कारण काय, सगळ्यात जास्त पॉवर देणारी, सगळ्यात जास्त टॉर्क 14.73, जो की मार्केटमध्ये कोणत्याच स्पोर्ट बाईकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तो टॉर्क या गाडीमध्ये दिलेला आहे. टॉर्कचं महत्व काय असतं की ज्या ज्या सिच्युएशनमध्ये, ज्या ज्या कंडिशनमध्ये तुम्ही गाडी चालवता, त्या कंडिशनमध्ये ते तुम्हाला पुढे घेऊन जायचं काम करतात. म्हणजे सेफ्टी फीचर्स बरेच सारे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. ते वन टू वन आता सांगायला तेवढा वेळ नाही आहे आपल्याला. तसे ब्राउचर्स हे ते आमचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला सांगतीलच. तर विनंती करतो सांग.
शिवम टीव्हीएस या शोरूमच्या वतीनं आताच आपल्याला जनरल मॅनेजर साहेबांनी आपल्याला नवीन गाडी जी लॉन्च होणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती, सखोल माहिती ते आपल्यासमोर आजच्या निमित्तानं या नवीन गाडीच्या लॉन्चिंग अशा निमित्तानं आज आपल्यासमोर मांडलेले आहे. खरं तर त्यांनी गाडीचे सगळं विश्लेषण, त्या कुठल्या प्रत्येक गाडी कुठल्या ना कुठल्या गाडीला बीट करत असते, म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये असते, आणि म्हणून त्या गाडीचं वैशिष्ट्य काय आणि ह्या गाडीचं वैशिष्ट्य काय. मागच्या अलीकडच्या काळामध्ये आपल्याला किमतीपासून तर मायलेजपासून तर आता नवीन पिढीला जसं एक स्पोर्ट्स बाईक घ्यायची म्हटलं तर त्या बाबतीमध्ये तिचा टॉर्क काय आहे, कसा पॉवर आहे, या सगळ्या बाबतीतली खरं तर चर्चा हा या गाड्या घेणारा युवा वर्ग करत असतो. आणि म्हणून ह्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्या सविस्तर माहिती दिलेलीच आहे. पण खरं तर ज्यावेळेसपासून अगदी स्वप्नीलजींच्या वडिलांनी ज्यावेळेला ह्या शोरूमची सुरुवात केली त्यावेळेसपासून अगदी बोटावर मोजण्या इतक्या मॉडेल्स त्या TVSच्या बाबतीमध्ये खरं तर आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्यावेळेचा काळ हा म्हणजे ग्राहकांना आपण आल्यानंतर म्हणजे अगदी लोन करून देण्यापासून तर या सगळ्या बाबी आपल्याला पाहावं लागायच्या. त्यावेळेला गाडीचं पासिंगची काही महत्त्वाचा विषय नसायचा. गाडी म्हणजे आपल्याला त्यांनी पैसे भरले की गाडी घेऊन जाता येते. आता अगदी पासिंग झाल्यानंतरच आपल्याला गाडी घेऊन जाता येते असे देखील आता नियम मागच्या 10-12 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला आले पाहायला मिळायला लागले. न केलं आताच पुण्याला 20 तारखेला काय प्रकरण घडलं आपणही पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं कसे प्रकार आहेत काय. शेवटी कायदा सर्वांना जो असतो तो पाळावा लागतो, नियम जे असतात ते लोकांच्या हिताकरता असतात. त्यामुळे या सगळ्या मंडळींनी स्वप्नीलजी पुढे आल्यानंतर त्यांनी हे सगळे नियम पाळून आज सगळ्या बाबी पूर्णतः ते करतात. तसं पाहायला गेलं तर या माऊली संकुल परिसराला एक त्यांनी या शोरूमच्या माध्यमातून एक वेगळं वैभव निर्माण केलं. कारण की कंपनी जरी असली, शोरूम जरी असलं, त्याचं स्वतःचं एक नावलौकिक देखील असावं लागतं. तर होले परिवार या नगर शहरामध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये देखील एक नावलौकिक असणारा परिवार आहे. आणि त्याच्यामध्ये निश्चित स्वप्नीलजींनी आल्यापासून ह्या सगळ्या व्यवसायामध्ये एक चांगलं वाढ निर्माण केली, नावलौकिक निर्माण केलं. आणि म्हणून आज जसं गाडीचे जरी चांगले फीचर्स असले, सगळं जरी असलं तरी डीलरशिप कोणाकडे हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. आणि म्हणून त्याचा आज स्वतःचं एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक देखील त्यांनी निर्माण केलं. प्रत्येक ग्राहकाला, येणाऱ्या ग्राहकाला काय अडचण आली तर स्वतः चर्चा करणं, त्याची समजूत काढणं, कारण की आज माणसाचे इतके प्रश्न असतात, त्याच्यामुळे प्रत्येकजण वेगवेगळे प्रश्न गाडीमध्ये देखील सापडत असतो. त्यामुळे त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते स्वतः त्या ग्राहकाला देतात. तुम्ही सगळी त्यांच्याबरोबर काम करणारी टीम ही प्रत्येक ग्राहकाला येणाऱ्या आदरातिथ्याने बोलते, प्रत्येकाला व्यवस्थित एकदम विस्तृत माहिती देण्याचं काम तुम्ही करता. कारण की एखादा कस्टमर आपल्यापर्यंत आला तर तो आपल्याकडे पाहिला नसतो, बऱ्याच शोरूमला जाऊन येतो, बरेच मॉडेल पाहून येतो, पण ह्या मॉडेल बरोबर तुमचं सगळ्यांकडे मॉडेल देखील पाहण्याचं काम ग्राहक करत असतो. त्यामुळे मालकापासून तुमच्यापर्यंत सगळेजण पाहतात आणि त्यामुळे त्याला गाडीपेक्षा त्याला सर्व्हिसचा देखील विचार असतो की आज हे लोक आपल्याला येत आहेत, बोलतायत, ओळख दाखवत आहेत, पण सर्व्हिसला आपल्याला देतील का नाही. त्यामुळे तुम्ही जो विश्वास निर्माण केला, मी घेतली तर मी दुसऱ्याला सांगणार की तिथून घेऊ, कुठलीही कंपनी ते महत्त्वाचं, हे सगळे लोक आपल्याला एक आदराने वागणूक देतात, विश्वासाने वागणूक देतात आणि सर्व्हिसच्या बाबतीमध्ये मला कुठली अडचण आली नाही हा विश्वास ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस देखील गाडीच्या क्वालिटीपेक्षा आपली माणसाची क्वालिटी देखील ही लोक तपासत असतात. त्यामुळे आपला जो सर्व हा त्यांचा शिवम टीव्हीएसचा जो परिवार आहे हा हुले कुटुंबियांनी जो निर्माण केला आहे तो एक चांगला विश्वासू परिवार त्यांनी निर्माण केला आहे. विशेषतः स्वप्नील त्यामध्ये भर टाकलेली आहे. त्यामुळं मनापासून या सर्व आज नवीन गाडीच्या लॉन्चिंगच्या निमित्तानं हे दोन्ही व्हेरियंट तुम्ही सांगितले, 1,09,000चं आणि 1,19,000चं, निश्चित मला खात्री आहे याला चांगला युवा वर्ग पसंती देईल, ग्राहक वर्ग पसंती देईल आणि याच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून याची जास्तीत जास्त विक्री महाराष्ट्राच्या नकाशावरती आपलं नगरचं शिवम टीव्हीएस हे आपल्याला केल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री आणि अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या नवीन थांबायचं म्हटलं तर ते थांबण्याच्या बाबतीमध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. लेफ्ट राईट टर्न मारायचा, मागची गाडी आहे का ती पाहिली पाहिजे. आणि सेफ्टी फीचरच्या बाबतीमध्ये जर स्वप्नील जे आपण सांगितलं की हेल्मेट खरं तर हे सक्तीचं जे आपण प्रत्येक बाईक चालवण्याचं जर वापरलं तर निश्चित त्याचा चांगला उपयोग आपल्या स्वतःच्या सेफ्टी करता होईल. तर हेल्मेटच्या बाबतीमध्ये आपण प्रत्येकाने खबरदारी घ्यावी अशीच अपेक्षा आजच्या निमित्ताने देखील मी व्यक्त करतो.